Hello everyone, welcome back to my channel. आज मी तुम्हाला prawns म्हणजेच कोळंबी कशी साफ करतात ते दाखवणार आहे. हा एक सी फूडचा प्रकार आहे आणि याच्यात काटा नसल्यामुळे हा लहान मुलांनासुद्धा खूप आवडतो. आणि नॉनव्हेज म्हटलं म्हणजे बऱ्याच लोकांचा प्रिय पदार्थ हा prawns असतो. बऱ्याच लोकांना prawns कोलीवाडा आवडतो, काही prawns तवा फ्राय खातात, पण मग यांना क्लीन करता येत नाही बऱ्याच लोकांना. म्हणून आज मी तुम्हाला दाखवणार आहे की prawns क्लीन कसे करतात. हे जे prawns आहे हे जम्बो साईजचे prawns आहेत, याला tiger prawns पण म्हणतात. तर सगळ्यात आधी मी या प्रॉन्सला दोन ते तीन पाण्यामध्ये व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याला दोन ते तीन पाण्यामध्ये धुवायचं असतं, कारण हा समुद्री मासा आहे, तर याच्यात समुद्राची वाळू आणि चिकटपणा असतो. त्यामुळे व्यवस्थित दोन ते तीन पाण्यात मी आधी धुवून घेतलं आहे आणि परत एकदा याला मी पाण्यात टाकून घेतलं आहे. आणि आता याला क्लीन करायचं कसं ते मी तुम्हाला सांगते. आणि हो, कोळंबी ही फ्रेश कशी आहे हे ओळखण्यासाठी तिचा हा मानेकडचा भाग बघायचा, हा थोडा पिवळसर असेल तर कोळंबी फ्रेश असते. सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते की प्रॉन्सचं शेल कसं काढायचं. तर मानेकडच्या भागाला इथे एक कट असतो, तिथून आपण पुढचा तोंडाचा भाग काढून घेणार आहोत अशा प्रकारे. त्यानंतर हा पायाकडचा भाग जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपोआपच ते बॉडी शेल निघायला सुरुवात होते. अशा प्रकारे शेल हा इझिली निघतो आणि मधला prawns आपल्याला मिळतो. हा शेल पूर्ण शेपटीपर्यंत काढून घ्यायचा आहे. हे बघा, हा आपल्याला प्रॉपर prawns मिळाला आहे जो आपण कुक करणार आहोत. आता याला इथे वरच्या भागाला आतमध्ये एक काळी रेष असते, ती लाईन आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण ती जर पोटात गेली तर पोट बिघडण्याची शक्यता असते. आणि ही खालची सुद्धा ब्लॅक लाईन असते, ती सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी आपण वरची काढून घेऊ. त्यासाठी नाईफच्या साहाय्याने इथे एक हलकासा कट द्यायचा पूर्ण वरच्या भागाला आणि बरोबर सेंटरलाच द्यायचा. तर हे बघा, बघू शकतात, ही जी असते ही घाण असते, ही घाण काढून घ्यायची आहे.
वरच्या साईडची घाण काढून घेतली आहे. आता परत मागच्या साईडला सुद्धा थोडासा कट करायचं आणि ही घाण काढून घ्यायची आहे. आता हा prawns पूर्णपणे क्लीन झालेला आहे आणि कुक करण्यासाठी रेडी आहे. अशाच प्रकारे मी सगळे prawns क्लीन करून घेते. तर या प्रकारे तुम्ही prawns क्लीन करू शकतात. जर जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तसंच आता जसं मी prawns तुम्हाला क्लीन करून दाखवले त्याचप्रमाणे मी प्रॉन्सची रेसिपीसुद्धा पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.